या महामार्गावरून प्रवास करत असताना हा रस्ता सत्याग्रह किती महत्त्वाचा आहे, तुम्ही याचा विचार करा. एखादा अपघात घडला तर त्या अपघातामध्ये काय काय गोष्टींचा फेस करावा लागतो संबंधित यंत्रणेला, संबंधित त्या त्यांच्या कुटुंबियांना. अपघात घडल्यानंतर त्या माणसाचा जीव जातो, कधी तो कायमस्वरूपीचं अपंगत्व येतं. पण हे झाल्यानंतर पोलीस प्रशासनावर येणारा ताण किंवा शासनावरती येणारा ताण तुम्ही पाहू शकताय की एक साधारणतः प्रत्येक पोलीस स्टेशनची हद्द साहेब साधारणतः पंचवीस ते तीस किलोमीटर डिपेंड्स, ठीक आहे, अशा आहे. मग त्या स्थानकावरून त्या ठिकाणी जाण्यासाठी येण्यासाठी दोन दोन पोलीस कर्मचारी लागायला लागतात. त्याच्यानंतर वाहन तिथं हे करायला लागतं, नेमणूक करावी लागतं. मग त्या वाहनाचा खर्च कोण देणार? तो कोणाला आला? भूदंड शासनाला. त्याचसोबत त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स, बरोबर आहे, ॲम्ब्युलन्सचा खर्च आला आणि कर्मचारी, आणि तदनंतर त्या ठिकाणी जाणाऱ्याचा जीव बोला किंवा ज्याला हॉस्पिटलमध्ये जाण्या येण्यासाठी जो लागणारे विसरले हे त्रास, तदनंतर चुकीमुळं कोणाच्या झालं काय झालं त्याची लिखापडी, त्याचा मेंटेन ठेवणं, कोर्ट कचेरी, या सर्व गोष्टी होतात. आणि हे कुठेतरी थांबावं. शासनाचा पैसा शा आणि नागरिकांचा वेळ, शासकीय कर्मचाऱ्यांचा वेळ वाचावा म्हणून हा रस्ता सत्याग्रह आहे. नागरिकांचे प्राण वाचावेत म्हणून हा रस्ता सत्याग्रह आहे. आणि या रस्ता सत्याग्रहामध्ये सु सुचवलेल्या ज्या काही त्रुटी आणि उपाययोजना ह्याच्यावरती सर्वांनी, सर्व संबंधित अधिकाऱ्यांनी, सर्व यंत्रणेंनी काम करावे, जेणेकरून की शासनाचा पैसा, नागरिकांचा जीव आणि आपले सर्वांचे अमूल्य हे सर्व वेळ हा सर्व वाचेल आणि खऱ्या अर्थाने कोकणाचा शाश्वत आणि कोकणचा कणा असणाऱ्याचा हा महामार्गाचा खऱ्या अर्थाने विकास होईल. एवढंच बोलतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.